आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी विकास कार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी संबंधित नियमांचं पालन करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या सहा अधिकाऱ्यांना पाकनं परत बोलावलं. भारताकडूनही आपल्या आठ अधिकाऱ्यांना माघारी बोलावलं जाण्याची शक्यता. काश्मीरातल्या शाळांवर हल्ले करून त्या उद्ध्वस्त करण्याची पाकची वृत्ती निंदनीय, माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांची प्रतिक्रिया. भारतीय लष्करानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानला निराशेनं पछाडलंय, जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांचा हल्लाबोल. इराकमध्ये इसिस विरोधातला संघर्ष अंतिम टप्प्यात, अबू बकर बगदादीची चहूबाजूनी कोंडी, संघर्ष आणखी काही दिवस चालण्याची शक्यता. वस्तू आणि सेवा कर परिषदेची दोन दिवसीय बैठक आजपासून सुरू, जीएसटी दर तसंच उपकर लावण्यासंदर्भात विशेष चर्चा. अणुपुरवठादार देशांच्या सल्लागार समितीची अकरा आणि बारा नोव्हेंबरला व्हिएन्ना इथं बैठक, द्विस्तरीय प्रक्रियेतून भारताचा गटात समावेश करण्याबाबत विचार, भारताच्या आशा कायम. संपूर्ण जगासाठी धोकादायक ठरू शकतात डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकी अध्यक्षपद निवडणुकीवरून बराक ओबामा यांचं मत. भारतामध्ये झपाट्यानं होणाऱ्या आर्थिक सुधारणांमुळे नेपाळच्या जनतेसाठी अनेक संधी उपलब्ध, राष्ट्रपती मुखर्जी यांचा आशावाद. पेट्रोल पंप चालकांचा आज देशव्यापी संप, आज आणि उद्या इंधन खरेदी बंद राहणार, शनिवारपासून एका पाळीतच काम करणार. ऑनलाईन औषध विक्रीचा तेवीस नोव्हेंबरला देशव्यापी संप, ऑल इंडिया केमिस्ट आणि ड्रगिस्ट संघटनेचा इशारा. सरकार आणि सरकारशी संलग्न विभागाकडून अनुदान प्राप्त करण्यासाठी स्वयंसेवी संस्थांना नीती आयोगाच्या एनजीओ पी पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक, राष्ट्रीय क्रीडा महासंघांना सुद्धा नियम लागू. खाजगी क्षेत्रातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीची रक्कम सेवानिवृत्तीच्या दिवशीच मिळणार, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या बैठकीत निर्णय. न्यायालयाचा अवमान करणाऱ्यांच्या संदर्भात न्यायालयाने कायद्यात दिलेल्या आपल्या अधिकाराचा प्रभावी वापर करावा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयांना आदेश.
टिपू सुलतान जयंती साजरी करण्यामागचा तर्क काय? कर्नाटक उच्च न्यायालयाची राज्य सरकारला विचारणा. टिपू सुलतान इंग्रजांविरुद्ध लढला, राज्य सरकारचं स्पष्टीकरण. विधान परिषदेच्या सहा जागांसाठी पंचवीस उमेदवारांचे अर्ज दाखल, एकोणीस नोव्हेंबरला होणार मतदान.